हाय, आज होता मम्मीकडे शनिवारचा बाजार आणि तिने मस्त अशा हिरव्या हिरव्या भाज्या घेऊन आलेली होती. ही बघा छोटी छोटी आळूची पानं, हिरवी मिरची आणि ही बघा छोटीशी अशी फ्लावर, शिमला मिरची. शिमला पण कशा अशा छोट्या छोट्या मस्त आहेत बघा, गावठी आहेत ह्या शिमला. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही मस्तपैकी केळी पण आणलेली आहे, छान छान अशी केळी आणली, शेपू आणली आणि मस्तपैकी मेथी आणलेली आहे आणि गावरानी टमॅटो, वांगी प्लस अद्रक आणि ही काकडी, असं मस्तपैकी तिचा छान असा बाजार, आठवडी बाजार झालेला आहे. आणि एकदम अशी छोटी छोटी पिटुकली अशी भेंडी पण घेऊन आलेली आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि हा तिच्या इकडे ना शनिवारचा बाजार असतो आणि एकदम छान वाटतं थंडीमध्ये अशा हिरव्या हिरव्या भाज्या बघायला पण आणि खायला पण खूप आवडतात. माझी मम्मी ह्याची आळूची भजी एक नंबर बनवते आणि त्याचे काड्यांची ना ती डाळ पण खूप छान बनवते. तर मस्त असं आईच्या घरी आल्यावर छान छान असं खायला भेटतं आणि आपल्या इकडे असतं पण आईच्या हाताची आपल्याला अशी चव नसते. तर ती मस्तपैकी आता शेपूची भाजी पण तोडून ठेवत आहे. आणि आज संकष्टी पण होती आणि आम्ही मस्त चंद्राची पूजा पण करून घेत होतो. बघू शकता तुम्ही बाहेर. तर मग आम्ही बाहेर उभं राहून करत होतो चंद्राची पूजा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.